Welcome मैत्रिणींनो, हे पहा आपलं भी गळ्याचं ब्लाऊज रेडी आहे. रात्री कटिंगचा व्हिडिओ टाकला होता. लाईव्हमध्ये आपल्याला कटिंग पाहायची होती, पण रात्री लाईट गेल्यामुळे लाईव्हमध्ये कटिंग पाहायला जमली नाही, म्हणून मी ब्लाऊज आपलं तुमच्याबरोबर शेअर करते. हे पहा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि एकदम छान असं ब्लाऊज तयार झालेलं आहे आपलं फिनिशिंगमध्ये, तुम्ही पाहू शकता. रिफिल स्लीव्ज बनवली आहे आणि कस्टमरला जी हवी असेल ती लेस आता आपण इथं बसवून त्यांना देणार आहोत. विदाऊट लेस पाहिजे असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. एकदम छान ब्लाऊज आहे. ब्लाऊज आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा. तर चला मग, हे पहा बॅक साईडचा गळा आहे. पार्टीवियर ब्लाऊज गळा बनवला आहे. खूप छान असं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. ही आकारच आहे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडला सुद्धा घातल्यावर खूप छान बसणार आहे. त्याचबरोबर छोटासा कपड्याचा बॉक करून बसवला आहे आणि त्याला छोटंसं बटन तयार करून बसवलं आहे. तर चला मग भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. छोट्याशा व्हिडिओ आपण इथं समाप्त करूया. बाय.